सर्व तूर उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सर्वात महत्त्वाचे अपडेट. आजच्या दिवशीचे तूर बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून महाराष्ट्रामध्ये कोणत्या बाजार समितीत तुरीला किती जास्त बाजारभाव त्या ठिकाणी भेटलेला आहे, यामध्ये नागपूर असेल, यवतमाळ असेल, अमरावती असेल, मलकापूर असेल, नगर असेल, वर्धा असेल, लातूर असेल, जालना असेल, अशा सर्वच महत्त्वाच्या बाजारपेठेमधील बाजारभाव आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
शेतकरी मित्र हो, पहिली बाजार समिती आहे अकोला. आवक झालेली आहे 2089 क्विंटल. कमीत कमी बाजारात भेटतोय 6055 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारात भेटतोय अकोल्यात 7670 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यापुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे अमरावती. आवक झालेली आहे 5315 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 7100 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय अमरावती बाजार समितीमध्ये 7500 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतरची जी काय पुढील बाजार समिती आहे ती बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी बीड. आवक झालेली आहे फक्त 7 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 7100 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय बीड बाजार समितीमध्ये 7200 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी दुधनी. आवक झालेली आहे 960 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो 5600 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतो तुरीला दुधनी बाजार समितीमध्ये 7355 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे जामखेड. आवक झालेली आहे फक्त 33 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 7000 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतो तुरीला जामखेड बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी 7200 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील या बाजार समिती आहे ती आहे शेवगाव. आवक झालेले 122 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 6800 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय तुरीला त्या ठिकाणी 7000 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे वाशिम. आवक झालेली आहे 600 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 6620 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय वाशिममध्ये 7250 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्र हो, ती बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी सावनेर. आवक झालेली आहे 845 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 6500 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 7197 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यापुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे नागपूर. आवक झालेली आहे 4075 रुपये क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 6800 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 7250 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यापुढील जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती म्हणजे चिखली. आवक झालेली आहे 390 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 6400 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 7310 रुपये प्रति क्विंटल.